नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये क्यूट स्वरूप झिरो फाईव्ह आणि बरेच काही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी तुम्हाला एक महत्त्वपूर्ण माहिती घेऊन आलेली आहे स्वामींच्या पुण्यतिथी निमित्ताने आणि व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर व्हिडिओला सुरुवात करूया. स्वामी ती पुण्यतिथीनिमित्त आपल्याला जर का गुरुचरित्र पारायण करायचे असेल आणि आपल्याकडे पारायण करायला वेळ नसेल तर आपण गुरुचरित्र ग्रंथातील हा एक अध्याय आवर्जून वाचन करायचा आहे. तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथ वाचण्या इतकेच पुण्य प्राप्त होणार आहे. तर जेव्हा सर्व दरवाजे बंद झाले तरी स्वामींच्या हृदयाचा दरवाजा मात्र कायम उघडा असतो. अपेक्षा स्वामींकडे ठेवा, इतर लोकांकडे नको. अडचणीत असाल स्वामी तारतील, एकटे असाल स्वामी सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर दाखवतील, अश्रू थांबत नसेल तर ते स्वामी पुसतील. फक्त स्वामींना आर्ततेने साद घाला, हाक द्या, अशक्यही शक्य करतील स्वामी. तर सव्वीस एप्रिल रोजी आपल्या स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे, त्यामुळे आपल्याकडून होईल तेवढी सेवा महाराजांच्या चरणी रुजू करूया. तुम्ही हा व्हिडिओ जेव्हा बघाल, ज्या दिवसापासून बघाल त्या दिवसापासून तुम्ही सुरुवात करू शकता किंवा नुसतं ऐकूही शकतात. वाचनाने जेवढे पुण्य मिळते तेवढेच पुण्य ऐकल्याने देखील मिळते, त्यामुळे नक्की वाचन करा किंवा नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. गुरु श्री गुरुचरित्र अध्याय चौदावा. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्य देखा विनवी सिद्धासी कौतुका प्रश्न करी अतिविषेका एकचित्ते परियेसा. जय जय जया जयाजी योगीश्वरा सिद्धिमूर्ती ज्ञानसागरा पुढील चरित्र विस्तारा ज्ञान होय आम्हासी. उदर व्यथेच्या ब्राह्मणासी प्रसन्न झाले कृपासी पुढे कथा वर्तिली कैसी विस्तरावे आम्हाप्रती. ऐकुनी शिष्याचे वचन संतोष करी सिद्ध आपण गुरुचरित्र कामधेनू जाण सांगता झाला विस्तारे. एक शिष्या शिखामणी भिक्षा केली ज्याचे भुवनी तयावरी संतोषुनी प्रसन्न झाले परियेसा. तया सायंदेव द्विजासी श्री गुरु बोलती संतोषी भक्ता हो रे वंशोवंशी माझी प्रीती तुझवरी. ऐकुनी श्री गुरुचे वचन सायंदेव विप्र करी नमन माथा ठेवुनी चरणी मस्तका करिता झाला पुन्हा पुन्हा. तुझी महिमा वर्णवयासी शक्ती कैची आम्हासी मागिने एक आता तुम्हासी ते कृपा करणे गुरुमूर्ती. ऐसी विनंती करुणी पुनरुपी विनवी करुणावचनी सेवा करीतो द्वार यवनी महाक्रूर असे. प्रतिसंवत्सरी ब्राह्मणासी घात करीतो जीवेसी याची कारणे आम्हासी बोलवितो आजी. जाता तया जवळी आपण निश्चय घेईल माझा प्राण भेटी झाली तुमचे चरण मरण कैसे आपणासी. संतोषुनी श्री गुरुमूर्ती अभ अभयंकर आपुले हाती विप्रमस्तकी ठेविती चिंता न करा करी म्हणून या. भय सोडूनी जा तुवा जावे क्रूर यवना भेटावे संतोषुनी प्रिय भावे पुनरपी पाठविल आम्हाशी. जोवरी तू परतोनी येसी असो आम्ही भुवनी तुवा आलिया संतोषी जाऊ आम्ही येथुनी. तुझे वंश परंपरी सुखे नांदती पुत्र पौत्री अखंड लक्ष्मी तया घरी निरोगी होती शतायुषी. ऐसा वर लादोन निघे सायंदेव ब्राह्मण जेथे होता तो यवन गेला त्वरित तयाजवळी. कालांतक यम जैसा यवन दृष्टीस परियेसा ब्राह्मणा ते पाहता कैसा ज्वालारूप होता झाला. विमुख होऊनी गृहात गेला यवन कोपत विप्र झाला भयचकित मनी गुरुसी दातसे. कोपली आलिया आळंबयासी केवी स्पर्श अग्रिसी श्री कृपा गुरुकृपा होय जासी काय करील क्रूरदृष्ट.
गरुडाचिया पिलियांसी सर्प तो कवनेवरी ग्रासी तैसे तया ब्राह्मणासी असे कृपा श्रीगुरूची. का एखादे सिंहासी ऐरावत केवी ग्रासी श्रीगुरुकृपा होय ज्यासी कलिकाळाचे भय नाही. ज्याचे हृदय गुरुस्मरण त्यासी कैचे भय दारुण काळ मृत्यू न बाधे जाण अपमृत्यू काय करी. ज्यासी नाही मृत्यूचे भय त्यासी यवन असे तो काय श्रीगुरुकृपा होय ज्यासी यमाचे भय नाही. ऐसे परी तो यवन अंतःपुरात जाऊन सुषुप्ती केली भ्रमित होऊन शरीरस्मरण त्यासी नाही. हृदय ज्वाळा होय त्यासी जागृत होऊनी परियेसी प्राण प्राणांतक व्यथेसी कष्टतसे तयेवेळी. स्मरण जाहले तयेवेळी धावत गेला ब्राह्मणाजवळी लोळतसे चरणकमळी म्हणे स्वामी तूची माझा. येथे पाचारिले कवनी जावे त्वरित परतोनी वस्त्रे भूषणे देवोनी निरोप देतो वेळी. संतोषुनी द्विजर आला ग्रामा वेगवक्र संगा गंगातीरी असे वास श्रीगुरूचे चरणदर्शना. देखुनिया श्रीगुरुसी नमन करी तो भावेसी श्रोत्र करी बहुवसी सांगे वृत्तांत आद्यंत. संतोषुनी श्रीगुरुमूर्ती तया द्विजा आश्वासिती दक्षिण देशा जाऊ म्हणती पवित्र स्नान तीर्थयात्रे. ऐकुनी श्रीगुरूचे वचन विनवितसे कर जोडून न विसंबे आता तुमचे चरण आपण येई समागमे. तुमचे चरण चरणाविन देखो राहो न शके क्षण एक सा संसार सागर तारका तुझी देखो कृपा सिंधी. भक्तवत्सल तुझी ख्याती आम्हा सोडणे काय नीती सवे येऊनी निश्चिती म्हणून चरणी लागला. येणे परी श्रीगुरुसी विनवी विप्रभावेसी संतोषुनी विनवेसी श्रीगुरु म्हणती तयेवेळी. कारण असे आम्हा जाणे तीर्थे असती दक्षिणे पुनरपी तुम्हा दर्शन देणे संवत्सरी पंचदशी. तुम्ही आम्ही तुमचे गामा गावासमेत वास करू हे निश्चित. कलत्रपुत्र इष्टभात्र मिळून भेटा तुम्ही आम्हा. न करा चिंता स असाल सुखे सकळ अरिष्टे गेली दुःखे म्हणून हस्त ठेविती मस्तके भाक देती तयेवेळी. समस्त शिष्या समवेत श्री गुरु आले तिथे पाहत प्रख्यात जे असे वैजनाथ तेथे राहिले गुप्तरूपे. नामधारक विनवी सिद्धासी काय कारण गुप्त व्हावयासी होते शिष्य बहुवसी त्यासी कोठे ठेविले. इति श्री गुरुचरित्रामृते परमकल्पकथ कल्पतरो श्री नृसिंहसरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे क्रूर यवन शासनं सायं देववरप्रदानं नामं चतुर्दशो अध्यायः. श्री गुरुदत्तात्रेय नमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर आपण आता याचा मराठी भावार्थ बघणार आहोत. अध्याय चौ चौदावा मराठी भावार्थ. सायंदेवाने केलेल्या पूजेने व संतुष्ट होऊन नृसिंह सरस्वतींनी त्याला वरदान दिले. सायंदेवाने श्रीगुरूंना विनवणी विनवणी केली, मी ज्याची नोकरी करतो तो यवन अत्यंत क्रूर आहे. तो दरवर्षी ब्राह्मणांना ठार मारतो. मला आज त्याच्यासाठीच बोलवले आहे. मी त्याच्याकडे गेलो तर तो माझे प्राण निश्चितच घेईन. तरी कृपया या संकटातून मला मुक्त करावे. हे ऐकून श्रीगुरूंनी त्याच्या मस्तकावर अभयहस्त ठेवला व तू निश्चितपणे यवनाच्या भेटीस जावे असे सांगितले. तू परत आल्यावरच आम्ही पुढील यात्रेस निघू असे आश्वासन दिले. त्याप्रमाणे ब्राह्मण यवनाकडे गेला. तो यवन महाभयंकर यमासारखा होता. सायंदेवाला पाहताच अत्यंत क्रोधित होऊन तोंड फिरवून घरात गेला. सायंदेव भयचकित होऊन गुरु श्रीगुरूंचे चिंतन करू लागला. घरात जाताच त्या यवनाला अचानक निद्रेने घेरले.
त्याला भास झाला की कोणी ब्राह्मण आपल्या शरीराचे तुकडे करीत आहे. त्या भयंकर क्लेशाने यवन जागा झाला. त्याने मग सायंदेवाला न मारताच त्याच्या पाया पडून तुला येथे कोणी बोलावले, आता लवकरच तू परत जा असे म्हणून त्याने त्याला वस्त्रभूषणे देऊन निरोप दिला. सायंदेव आनंदाने लगेच आपल्या गावी वासरक्षेत्र गंगातीरी गुरुचरणांचे दर्शन घेण्यासाठी गेला. श्रीगुरूंना त्याने घडलेला सर्व वृत्तांत सांगितला. श्रीगुरू संतुष्ट होऊन दक्षिणेतील तीर्थक्षेत्री जाण्यास निघाले. तेव्हा सायंदेव श्रीगुरूंना म्हणाले, आपली भक्तवत्सल्य अशी कीर्ती आहे, तेव्हा मी आपल्या सेवेत अखंड राहण्यासाठी आपल्याबरोबर येऊ इच्छितो. तेव्हा श्रीगुरू त्याला म्हणाले, मला दक्षिणेत तीर्थयात्रेला जाणे काही कारणाने आवश्यक आहे. मी तुला पंधरा वर्षांनी पुन्हा दर्शन देईन. तेव्हा तू मला पुत्रपौत्र व स्त्रीसह भेट. चिंता करू नकोस, सुखाने संसार कर. अशा प्रकारे सायंदेवाचा निरोप घेऊन श्रीगुरू वैजनाथ क्षेत्री गेले. तर हा होता गुरुचरित्रातील हा एक अध्याय, ज्याच्या वाचनाने संपूर्ण गुरुचरित्र वाचल्याचे पुण्य मिळते. आपल्या जीवनात येणारी संकटे दूर होतात, अकाली येणारा मृत्यू टळतो. त्यामुळे ही एक सेवा नक्की करा. तर व्हिडिओ आता इथेच थांबवते. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तो तोपर्यंत सर्वांना.
श्री स्वामी समर्थ.